दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी, रक्षावे सुरवंदना. या ओळींमध्ये गणपती बाप्पाच्या कृपाळू आणि रक्षणकर्त्या स्वरूपाचे दर्शन घडते. दास रामाचा म्हणजे गणपती श्रीरामाचा सेवक आहे. याचा अर्थ असा की ते पराक्रमी असूनही विनयशील आहेत आणि धर्माच्या सेवेत तत्पर राहतात. वाट पाहे सदना या ओळीत भक्त आपल्या घरात बाप्पाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहतो. बाप्पा घरी आले की घरात मंगल वातावरण निर्माण होते आणि भक्ताचे जीवन आनंदी होते. संकटी पावावे म्हणजे संकटाच्या काळात गणपती मदतीला धावून येतात. विघ्नहर्ता म्हणून ते अडचणी दूर करतात आणि मार्ग सुकर करतात. निर्वाणी रक्षावे म्हणजे केवळ सांसारिक सुख नव्हे, तर आत्मिक शांती आणि अंतिम मुक्तीही देणे. बाप्पा भक्ताचे रक्षण करतात आणि त्याला मोक्षमार्ग दाखवतात. सुरवंदना या शब्दातून दिसते की देवसुद्धा गणपतीची स्तुती करतात. त्यामुळे गणपतींचे श्रेष्ठत्व स्पष्ट होते. या ओळींतून आपण शिकतो की गणपती बाप्पा संकटातून मुक्त करतात, जीवनात सुखशांती आणतात आणि भक्ताला आध्यात्मिक उन्नतीकडे नेतात. त्यामुळेच त्यांना मंगलमूर्ती व विघ्नहर्ता म्हणतात.